श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर पाहू शकता देवपूजा वगैरे सगळं आटपलेलं आहे आणि आज माझ्यासाठी खूप स्पेशल असा दिवस असणार आहे, कारण की मी चाललेली आहे ब्राईडच्या ऑर्डरसाठी. जे कोणी व्लॉग बघत असतात त्यांना माहिती आहे पांडुरंग वाघमारे कॉमेडियन खूप मोठे व्लॉगर आहेत. त्यांच्या इथला लग्न होतं, त्यांच्या भाचीचं स्वीटीचं आणि सागरचं लग्न होतं. त्या ब्राईडच्या मेकअपसाठी मी गेले होते.
बोलते की कधी आला मला माहितच नाही.
फिर पाठीमागं फिर. पहिला वे जो लुक केला होता तो साऊथ इंडियन लुक होता आणि हेअर एक्सटेन्शन बसून आम्ही लुक केला होता. खरं तर वेणीच घालायची होती, पण प्रचंड गडबड झालेली, कारण ते लोक हॉलवरती लेट आलेले आणि त्यानंतर ना मग मेकअप वगैरे सगळं आवरणं पॉसिबल नव्हतं. कसं वाटलं मेकअप हेअरस्टाईल? आवडलं का?
काय
गडबड किती ना, छान वाट. ए दुर्गा माऊ, अय दुर्गा माऊ,
वेणी तर मला घालायचं जमले नसते, तुम्ही तर एका मिनिटातच घातलं दोन मिनिटात.
आवडली का तुम्हाला?
एकदम भारी.
तनिष्काने मेकअप केला आणि लिपस्टिकच लावली नव्हती.
ए चल.
कसं वाटलं मेकअप सांग,
वटीच्या सामानाची बघाव्या.
कसं वाटलं सांग की.
एकदम मस्त, छान.
खरं का?
खूप छान, खूप छान दिसत.
मी या दिवशी स्वीटीचा मेकअप केलेला, राणीचा मेकअप केलेला, पूजाचा केलेला, प्रियंकाताईंचा केलेला, तनिष्काचा मेकअप केला होता आणि सगळे खूप छान आहेत, प्रेमळ आहे. आणि इकडे विधींचा थोडासा व्हिडिओ घेतला मी, कारण की मला अजिबातच व्हिडिओ शूट करायला वेळ भेटला नाही, फोटोज वगैरे काढायला वेळ भेटला नाही. शेवटी जायच्या अगोदर म्हटलं थोडंसं व्हिडिओ काढावा. इकडं गणेश शिंदे मोहोळकर त्यांची मिसेस योगिताताई त्याही आले होत्या इथं. या लग्नामध्ये बरेचसे यूट्यूबर होते जे की मला व्हिडिओ शूट करता आला नाही, पण निघ निघला नाही मेकअप बघा आहे तसं. कसं वाटलं मेकअप? मेकअप कसा दिसतोय? आवडला का तुला? इकडे गणेश शिंदे आणि राधा भालेराव हेही यूट्यूबर आहेत, तुम्हाला माहिती आहे. तेही त्यांचं म्हणजे फोटोशूट वगैरे चाललेलं इकडे पाहू शकता तुम्ही. मेकअप आर्टिस्ट म्हणून आपण ॲज बाहेर जातो तेव्हा आहे ना मेकअप आर्टिस्टला फोटोज व्यवस्थित भेटत नाही. हे सगळ्याच पार्लरवाल्यांचे किंवा मेकअप आर्टिस्टचा हा प्रॉब्लेम आहे. तर तसंच मलाही एकही फोटोज, एकही व्हिडिओज मला व्यवस्थित काढता आला नाही आणि मला भेटलासुद्धा नाही. पण त्याची खंत वाटत नाही, कारण की मी खूप साऱ्या जणांना भेटले इथे, खूप साऱ्या ओळखी झाल्या. मेन म्हणजे इथं मेजर सरही आले होते, मेजर सरांचीही भेट झाली, तनिष्का तानाजी सर होते त्यांचीही भेट झाली, पांडुरंग सरांचीही भेट झाली आणि खूप छान लग्नही असं पार पडलं होतं.
तर हे लोक पण आपल्यासारखेच आहेत, सामान्य माणसं आहेत आणि खूप प्रेमळ आहेत. जसं आपण त्यांच्याशी म्हणजे आपण व्हिडिओ थ्रू काही कमेंट करत जातो, तर कृपा करून कोणीही व्हिडिओ खाली कमेंट करून काही कोणाला काही बोलत जाऊ नका, कारण की दहा मिनटाची व्हिडिओज असतात, त्याच्यामध्ये आपल्याला काही कळत नाही. आजच्या व्हिडिओचा एंड इथंच करूयात. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सिटीचा मेकअप कसा झाला होता तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.